ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोवंशाची हत्या करण्यासाठी परवानगी मागणाऱ्या कुरेशी समाजावर कारवाई करा, चंदगड तालुका सकल हिंदू समाजाची मागणी. गोवंश हत्येविरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू असून कुरेशी समाजाने गोवंशाची हत्या करण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला चंदगड तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे. तसेच छत्रपती शिवरायांचा आदर्श ठेवून गोवंश मातेचे कायदेशीर मार्गाने रक्षण होण्यासाठी सेवा म्हणून कार्य करणाऱ्या गोरक्षकांवरच कारवाई करण्याची मागणी या निवेदनात केली आहे. हे गोरक्षकांवर आणि गोमातेवर अन्याय करणारे आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असे निवेदन सकल हिंदू समाज चंदगड तालुका यांच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आलं आहे.
यावेळी श्री रामसेना चंदगड अध्यक्ष महंतेश देसाई, तुकाराम मरगाळे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अनिकेत सावंत, तेजस गावडे, नारायण दळवी, ओमकार सुळेभावकर, बजरंग दल, दयानंद पाटील, अनिकेत घाटगे, संतोष शिंदे, पंकज दळवी, अमेय सबनीस, बीजेपी चंदगड शहर, बाबू नेसरकर, शिवसेना शिंदे गट, किरण कोकितकर, शिवसेना चंदगड प्रमुख, सुनील दळवी, शिवसेना, संदीप नाडगौंडा, बजरंग दल उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.